रात्रभर यशोदाताईंच्या डोळ्याला डोळा लागलाच नाही, कारण यशोदाताईचे पती यशवंतराव हे तापाने फणफणले होते. तसं म्हणायला आता वय झालं होतं. वयाची 65 वर्ष चालू होते. यशवंतरावांचे रिटायरमेंट झाली होती. आयुष्यभर काम करून करून थकले होते यशवंतराव. आता उतार वयामध्ये सतत नेहमी दुखण्याच्या कुरघोडी चालूच होत्या. एक दुखणं बरं झालं की दुसरं दुखणं उभं राहायचं. त्यामुळे यशोदाताई यांना नेहमीच यशवंतरावांची भरपूर काळजी घ्यावी लागायची. यशोदाताई देखील प्रामाणिकपणे खूप जीव ओतून आपल्या पतीची काळजी घेत होत्या. त्या हाच विचार करत होत्या, ज्या पतीने आयुष्यभर स्वतः काबाड कष्ट करून मला आनंदाने ठेवलं, मला ऊन वारा कष्टाचं थोडीही घाव बसू दिला नाही, त्यांनी कमवून आणायचं आणि मी घर चालवायचं, बस एवढंच माझं जीवन होतं. मग त्याच पतीसाठी आता त्यांच्या उतार वयामध्ये मी नाही त्यांची काळजी घ्यायची तर मग कोणी घ्यायची, असा विचार करून यशोदाताई त्यांच्या पतीची खूप काळजी घेत होत्या. रात्रभर त्या त्यांच्या पतीच्या उशापाशी बसून त्यांना थंड पाण्याच्या मिठाच्या पट्ट्या करत होत्या. परंतु तरी देखील ताप कमी व्हायला तयार नव्हता. म्हणून सूर्य उगवताच त्यांनी सकाळी 7 वाजता त्यांच्या मुलाला प्रदीपला फोन केला. प्रदीप मुंबईला राहत होता. नोकरी निमित्ताने तो शहरामध्ये वास्तव्य करत होता. यशोदाताईंनी सकाळी सकाळी प्रदीपला फोन केला. प्रदीप सकाळी 7 वाजता झोपेतच होता आणि एवढ्या सकाळी सकाळी आईचा फोन आला आणि त्याची झोप मोडली. म्हणून प्रदीपने चिडून फोन उचलला आणि मोठ्याने ओरडून म्हणाला, काय झालं आई, तुला वेळेचं भान आहे की नाही? एवढ्या सकाळी सकाळी कोणी फोन करतं का? तुझ्या फोनमुळे माझी झोप मोडली. मला एकतर दिवसभर माझ्या ऑफिसमधील कामांचे टेन्शन असतं आणि तू माझी थोडी झोप होऊन देत नाही. तुला काही कळत आहे की नाही? यशोदाताईंचे बोलणे ऐकून घ्यायच्या आधीच प्रदीपने फोन खूप रागारागामध्ये यशोदाताईंना खूप काही कडवे शब्द सुनावले होते. फोन स्पीकरवर असल्यामुळे यशोदाताईंचं आणि प्रदीपचं हे सर्व बोलणं यशवंतरावांनी ऐकलं होतं आणि रागारागात प्रदीपनी तिकडनं फोन यशोदाताईंचं थोडंही बोलणं न ऐकता फोन ठेवून दिला. तेव्हा यशवंतराव म्हणाले, यशोदा अगं विचार करू नकोस, माझा ताप आता बरा झाला आहे. आता आपण जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन येऊ, म्हणजे जरा मला बरं वाटेल. तू अजिबात काळजी करू नकोस. चल पटकन आपल्याला नाश्त्यासाठी उपमा बनव. यशोदाताई देखील यशवंतरावांच्या होमध्ये हो मिसळत होत्या. मुलाच्या बोलण्याने नाराज न होता यशवंतरावांसाठी नाश्ता बनविण्यासाठी किचनमध्ये गेला आणि पटापट आवरून देवपूजा करून हॉस्पिटलमध्ये गेल्या.
हॉस्पिटलमधून येता येता यशवंतराव म्हणाले, यशोदा, आपण आता नाश्ता केलाच आहे तर थांब ना, थोडा वेळ आपण इथे गार्डनमध्ये बसू, म्हणजे तेवढंच मनाला हलकासा दुजोरा मिळेल. यशोदाताई म्हणाल्या, ठीक आहे, चला, तेवढ्याच मनाला शांती मिळेल इथे बसल्यावर. यशवंतराव आणि यशोदाताई गार्डनमध्ये जाऊन एका झाडाखाली मस्तपैकी सावलीला बसले होते. तेव्हा यशवंतरावांनी सगळ्या गोष्टींचा विचारपूर्वक निर्णय घेऊन यशोदाताईंना म्हणतात, यशोदा, मला माहीत आहे हे कलियुग चालू आहे. आपण कितीही तळहाताच्या फोड्याप्रमाणे आपल्या मुलांना जपलं तरी ते मुलं भविष्यात आपल्याला आपल्या म्हातारपणात सांभाळतील याची काहीच शाश्वती नाही. तू अजिबात वाईट वाटून घेऊ नकोस. उद्या यदा कदाचित माझं काही बरं वाईट झालं तर तुला माझी सगळी काही पेन्शन आहे आणि आपलं घर, जमीन आणि माझ्या कामाची काही बचत करून ठेवलेली पैसा, प्रॉपर्टी आहे. तो अजिबात या गोष्टींचा विचार करू नकोस की तुला तुझा मुलगा सांभाळेल किंवा नाही, परंतु तू अजिबात खचून जायचं नाही. तुझ्या प्रेमळ स्वभावाने माणसांना माणुसकी देऊन आपण केलेलं आहे. बघ, म्हातारपणात देव तुला तुझ्या चांगल्या कर्माचं फळ नक्की देईल. यशवंतराव सगळ्या गोष्टी यशोदाताईंना सांगून वास्तव परिस्थितीची जाणीव करून त्यांना त्यांच्या मनाची तयारी करण्यासाठी सांगत होते. अरे यशोदाताई देखील या कर्मावरती विश्वास ठेवत होत्या असल्यामुळे भगवंतावरती विश्वास ठेवून यशवंतरावांनी सांगितलेले सगळे शब्द ऐकून घेऊन त्यांनी त्यांच्या मनाची तयारी केली. काही दिवसातच यशवंतरावांचं आजारपणामुळे निधन झालं. परंतु तेव्हा मात्र प्रदीप फक्त वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी गावी नाव ठेवू नये म्हणून माणसे आपल्याला नाव ठेवतील ह्या गोष्टीसाठी आणि वडिलांची सर्व प्रॉपर्टी नावावर करून घेण्यासाठीच गावी आला होता. परंतु यशवंतरावांनी सांगितल्याप्रमाणे यशोदाताईने शहरात येण्यासाठी नकार दिला आणि सांगितलं, मी आहे तोपर्यंत गावातच राहणार आहे. तुला वाटलं तर तू मला गावी भेटण्यासाठी येत जा, परंतु मी आहे तोपर्यंत हे घर, जमीन ही विकली जाणार नाही आणि तुझ्या नावावर देखील केली जाणार नाही. आईचे हे कठोर शब्द ऐकून प्रदीपला खूप राग आला. प्रदीप म्हणाला, ठीक आहे, तुला गावी राहायचं आहे तर राहा, एकटीच राहा. मला वेळ मिळाला तर मी गावी येत जाईल, परंतु माझ्याकडून जास्त अपेक्षा ठेवू नकोस. तेव्हापासून प्रदीप शहरात निघून गेला. तेव्हापासून गावात आईकडे डोकून पाहण्यासाठी सुद्धा आला नाही. परंतु यशोदाताई मधून अधून प्रदीपला फोन करत होत्या. प्रदीप फोन उचलत नव्हता. या गोष्टीचा जास्त वाईट वाटून न घेता यशोदाताई आपलं जीवन जगत होत्या. परंतु त्यांना आपल्या मुलाचा खरा चेहरा आणि रंग समजला असल्यामुळे त्यांनी गावकऱ्यांना सोबत घेऊन असं काही मृत्यूपत्र बनवलं की ते मृत्यूपत्र यशोदाताई गेल्यानंतर वकिलांनी जेव्हा प्रदीपला वाचून दाखवलं तेव्हा प्रदीपला देखील खूप मोठा धक्का बसला आणि त्याला देखील समजलं की आपण खूप मोठी चूक केली आहे. तर मित्रांनो, स्वार्थी आणि लोभी कर्तव्य विसरणाऱ्या मुलांना प्रॉपर्टी द्यायची की नाही हे सर्व सर्व आईवडिलांच्या हातात आहे. त्यामुळे मित्रांनो, म्हातारपणात जर तुमचे मुलं देखील तुम्हाला सांभाळत नसेल, कर्तव्य विसरत असेल तर तुम्ही देखील असा मृत्यूपत्र तयार करून ठेवा जे की मेल्यानंतर देखील आपल्या मुलांना शिक्षा म्हणून मृत्यूपत्र वाट्याला येईल. अगं आई, तुला किती वेळा सांगितलं आहे की अशा वेळी मला फोन करत जाऊ नकोस. तुला काय माहिती, ऑफिसमध्ये माझी खूप महत्त्वाची मीटिंग चालू होती. तू विनाकारण ती मीटिंग खराब केलीस. प्रदीप त्याच्या आईला यशोदाताईला ओरडत म्हणाला. तर यशोदाताई भरल्या डोळ्यांनी म्हणाल्या की अरे प्रदीप बाळा, तू माझा फोन उचलत नव्हता म्हणून शेजारच्या मीराकडून मोबाईल घेऊन तुला फोन केला आहे रे. अरे तू दिवसा फोन केला तर म्हणतो की कामात आहे आणि संध्याकाळी फोन केला तर तू म्हणतो मी आराम करत आहे. तर मग बाळा मी तुला फोन केव्हा करू हेच मला समजत नाही. आईचं बोलणं ऐकून प्रदीप चिडून म्हणाला की जेव्हा मी तुला फोन करेल त्याच वेळेस तू माझ्याशी बोलायचं. यशोदाताई रडत म्हणाल्या, प्रदीप बाळा, माझा आजारपण तुझ्या फोनची वाट पाहत बसणार आहे का? हे बघ आई, काय बोलायचं आहे ते सरळ सरळ बोल. तुझ्या बोलण्यापेक्षा मला माझी वेळ फार महत्त्वाची आहे. मला माझा वेळ वायाला घालवायचा नाही. आता तुझं म्हातारपण आलं आहे म्हटल्यावर तू नेहमी आजारी पडणारच आहे. यात काय वेगळं आहे का? तुला वाटत आहे का दिवसभर मी तुझ्यासोबत बोलत बसावं? तुझा खर्च चालवण्यासाठी बाबांची अजून पेन्शन येत आहे की तरी पण सारखा सारखा मला फोन का करत आहे, का करत असते? आपल्या मुलांचं बोलणं ऐकून यशोदाताई स्तब्ध झाल्या. ठीक आहे बाळा, आजपासून माझ्याकडून तुला कोणताही त्रास होणार नाही. आणि राहिली गोष्ट पैशांची, तर पैसे माझ्याकडे भरपूर आहेत. तुला माहीत आहे प्रदीप, तू जेव्हा लहान होता तेव्हा तुझ्याकडे काहीसुद्धा नव्हतं. आम्ही आमचा पैसा आणि वेळ खर्च करून तुला वाढवला आहे. जर तुझे वडील आज जिवंत असते तर तुझे हे बोलणं ऐकून ते खूप दुःखी झाले असते. अरे आम्ही पण गृहस्थी सांभाळली आहे. तुझे बाबा काम पण करत करत होते आणि परिवाराला पण वेळ देत होते. तुझ्या आजी आजोबांची पण खूप मनापासून काळजी पण घेत होते. त्यासोबत तुझे पण खूप लाड करत होते. आणि तूच जगावेगळा पैसा झाला आहेस की नेहमी तू महत्त्वाच्या कामात गुंतलेला असतो.
जा तू तुझ्या कामात, आयुष्यात आनंदाने राहा. आजपासून मी तुझ्याकडून कोणतीच उम्मीद ठेवणार नाही. अरे, जेव्हा आई आजारी असते तेव्हा तिच्या मुलाने तिच्या आजाराबाबतीत चौकशी करावी एवढीच तर तिची इच्छा असते. पण मला वाटत आहे की तुझ्या मध्ये एवढी पण ताकद नाही. जर तुझे बाबा मला पैसे ठेवून गेले नसते तर मला माहीत नाही माझे काय हाल झाले असते. तुझ्यासारखे मूर्ख मुले आईवडिलांना नोकर बनवून ठेवतात. बोलता बोलता यशोदाताईचा श्वास फुलत होता, परंतु त्यांनी फोन करून टाकला. इकडे प्रदीप खूप रागाला आला होता. तो म्हणाला की म्हातारपणात आईची बुद्धी भ्रष्ट झाली आहे, आई आजारपणाचं नाटक करत आहे. परंतु यशोदाताईच्या मनाला प्रदीपचं बोलणं खूप लागलं होतं. खूप महिन्यांपासून यशोदाताईंची तब्येत खराब होत चालली होती. पहिल्यांदा त्यांनी निमोनिया झाला आणि नंतर टायफॉइड आणि आता त्यांना कावीळ पण झाली होती. यशोदाताई प्रदीपला हे पण म्हणत नव्हत्या की तू तुझं काम सोडून माझ्यापाशी येऊन बस. पण महिना 2 महिने होते तरी पण प्रदीप यशोदाताईंना फोन करत नव्हता. त्या मुलासोबत बोलण्यासाठी तरसत होत्या. त्यांनी त्यांच्या मुलाची परविश खूप चांगली केली होती. त्यामुळे म्हातारपणात मुलांनी आपली चौकशी करावी एवढा पण त्यांना त्यांचा हक्क नव्हता का? कमीत कमी फोनवर तरी दोन त्याने गोड शब्द बोलावे, फक्त एवढीच आशा त्यांना असायची. आपल्या मुलाचा स्वभाव कसा आहे हे त्यांना कळालं होतं, परंतु आज प्रदीपचं बोलणं ऐकून तर त्यांना खूप वाईट वाटत होतं. फोन ठेवून नंतर यशोदाताई मोठ्या मोठ्याने रडू लागल्या. शेजारची मीरा पण तिथेच उभी होती. तिने सगळं बोलणं ऐकलं होतं. ती म्हणाली की आई, तुम्ही का टेन्शन घेत आहात? तुमची काळजी घेण्यासाठी मी आहे की. त्या मीराचं बोलणं ऐकून यशोदाताईने तिला पटकन गळ्यात घेतलं आणि अजून एकदा रडू लागल्या. शेजारची मीराच होती जी यशोदाताईच्या घरी जाऊन सगळं काम करत होती. मीरा अजून शिकत होती. घरातलं पूर्ण काम करून नंतर ती खूप वेळ यशोदाताईपाशी बसून गप्पा मारत बसायची. कधी त्यांचे पाय दाबत असायची तर कधी कधी त्यांना केसांना तेल लावून मालिश करून देत होती. ती मीरा यशोदाताईंपाशी जाऊन यशोदाताईंना त्यांच्या परिवाराबद्दल सगळं काही ती विचारत असायची. मीराला आई वडील नव्हते. ती तिच्या मामा मामीपाशी राहत होती. असं पण तिचे मामा मामी तिला खूप प्रेम करत होते. मामी पण आईसारखी माया लावत होती आणि शिवाय मामीच्या 2 जुळ्या मुली आणि 2 मुली असल्यामुळे त्यांना खूप घरात खर्च होत होता. त्यामुळे मीरा नेहमी यशोदाताईपाशी बसत असायची. त्यामुळे यशोदाताई आणि मीरा दोघी मिळून काहीतरी खाण्यासाठी बनवत असायच्या आणि मीरा मग यशोदाताईपाशी जेवण करत असायची.
यशोदाताईचं जसं जसं वय होऊ लागलं तसं तसं यशोदाताईचं भरपूर काम मीराच करत होती. मीरा आता कॉलेजला जाऊ लागली होती आणि मुलांचं ट्युशन पण घेत होती. पहिल्या पगारातूनच मीराने मोबाईल घेतला होता आणि त्याच मोबाईलवरून आज यशोदाताईंनी प्रदीपला फोन केला होता. यशोदाताई रडत होत्या. मीरा त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, यशोदा आई, आम्ही असताना तुम्ही का टेन्शन घेत आहात? हा मीरा बाळा, तू बरोबर बोलत आहेस. जेव्हा पण मी आजारी असते तेव्हा तुझाच परिवार सगळ्यात पहिल्यांदा माझी मदत करायला येत असतो. तुझे मामा पण खूप चांगले आहेत, तेच मला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असतात. आज जर तुम्ही माझे शेजारी नसता तर मला माहीत नाही माझं काय काय हाल झाले असते. यशोदाताईंना रडताना पाहून मीराच्या पण डोळ्यात पाणी आलं. यशोदा आई, तुम्ही काय एवढ्या रडत आहात? जर आम्ही नसतो तर तुमची कोणी ना कोणी मदत केलीच असती ना. तुम्ही किती स्वच्छ मनाचे आहात आणि पूर्ण गाव तुमचा सन्मान करत आहे. सगळा गाव तुमच्या पाठीशी उभा आहे. हो मीरा बाळा, सगळी माझी खूप काळजी घेतात. त्यामुळे तर बाळा मी तुम्हा सगळ्यांना सोडून शहरात गेली नाही ना. आणि मुलाने पण गावाकडे पूर्णपणे मला एकटं सोडलं आहे. आधी तर तो म्हणत होता की गावची सगळी प्रॉपर्टी विकून माझ्यासोबत शहरात चल, पण नंतर मला शहरात नेण्याचा विचार काढला नाही. जर मी त्याच्यासोबत गेले असते तर माझी त्याने काय अवस्था केली असती हे देव जाणे. मीरा विचार करूनच माझं मन घाबरत आहे. अहो यशोदा आई, जे तुमच्या आयुष्यात घडलं नाही त्याच्याबद्दल का विचार करत आहात? ठीक आहे, आता मी कॉलेजला जाते. काही गरज असेल तर तुम्ही मामीला सांगा, असं म्हणून मीरा तेथून निघून गेली. यशोदाताईने त्यांचे डोळे पुसले आणि स्वयंपाक बनविण्यासाठी किचनमध्ये गेला. परंतु मीराने त्यांच्यासाठी जेवण बनवून ठेवलं होतं हे पाहून त्यांचे डोळे भरून आले. माणसे हे बरोबर बोलतात की जर देवाने एक रस्ता बंद केला असला तर देव अजून एक रस्ता उघडा करतो. माझा मुलगा आणि माझी सून मला विचारत नसली तर माझ्या आयुष्यात देवाने मीरा पाठवली आहे, तर ती मीरा माझी खूप काळजी घेते. यशोदाताई विचार करत होत्या की जसे कर्म करतात तशाच प्रमाणे त्यांना फळ मिळतं. कदाचित गेल्या जन्मी माझे काहीतरी वाईट कर्म असतील, त्यामुळे माझ्यासोबत वाईट घडत आहे. पण देवाने मला जास्त त्रास होऊ नये म्हणून मीरासुद्धा पाठवली आहे. हळूहळू यशोदाताईंनी त्यांच्या मनाला कठोर बनवलं होतं की आता मुलगा त्यांच्या आयुष्यात रमला आहे, त्याचं त्यांच्यासोबत काहीच देणं घेणं लागत नाही. आता तो जसा कर्म करत आहे तसं त्याला फळ मिळणारच आहे. एके दिवशी मीरा कॉलेजवरून घरी आली. ती परीक्षेमध्ये पहिली आली होती म्हणून ते सांगण्यासाठी यशोदाताईंपाशी आनंदाने आली होती. परंतु जशी ती घरात पोचली तर घराचा दरवाजा उघडाच होता. ती पळत आतमध्ये गेली तर तिने पाहिलं की यशोदाताई फरशीवर बेशुद्ध पडल्या होत्या.
तिने खूप हलवण्याचा प्रयत्न केला, परंतु काहीच उपयोग झाला नाही. मीरा मोठ्या मोठ्याने रडून ओरडू लागली. तर आसपासचे काही माणसे पण तिथे आले. गावातल्या डॉक्टरांना बोलवण्यात आले. डॉक्टरांनी घेऊन यशोदाताईंना तपासले तर त्यांनी यशोदाताईंना मृत घोषित केले. हे ऐकून मीरा खूप रडू लागली. पूर्ण गावात सन्नाटा झाला होता. फक्त एकटीच मीरा यशोदाताईंच्या मृत शरीरावर पडून मोठ्या मोठ्याने रडत होती. मीराचं प्रेम पाहून सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आले, कारण मीरा यशोदाताईच्या खूप जवळची असायची. कोणीतरी प्रदीपला फोन करून आई गेल्याचं सांगितलं होतं. आता प्रदीपला येणं भागच होतं. आई आजारी होती तेव्हा तो आईला भेटण्यासाठी सुद्धा आला नाही किंवा तो तिच्यासोबत बोलण्यासाठी सुद्धा तयार नव्हता. पण आता आई जिवंत नाही म्हटल्यावर प्रॉपर्टीची वाटणी करण्यासाठी का होईना त्याला येणं भागच होतं. तो वेळेतच गावी पोहोचला. खूप रात्र व्हायला लागली होती, त्यामुळे खूप घाईमध्ये यशोदाताईंवरती अंतिम संस्कार करण्यात आले. प्रदीप सगळ्यांसमोर दुःखी असल्याचं ढोंग करू लागला. आई गेल्याबद्दल त्याला थोडं पण दुःख नव्हतं. आता त्याच्या डोक्यात पुढची योजना बनू लागली. त्याच्या डोक्यात आलं की आता गावाकडलं घर आणि जमीन विकून टाकायचं आणि त्या पैशातून शहराकडे 2-3 फ्लॅट खरेदी करायचं. आई जिवंत होती त्यामुळे तो काहीच करू शकत नव्हता. पण आता त्याचा पूर्णपणे रस्ता रिकामा होता. त्याला अडवणार कोणीच नव्हतं. जो मुलगा आईला कोणतं सुख देऊ शकला नाही तो मुलगा प्रॉपर्टीमुळे त्याचं चांगलं आयुष्य जगण्याचा विचार करत होता. गावातल्या माणसासमोर तो खूप चांगला मुलगा आहे, त्यामुळे त्याने 13व्याच्या दिवशी खूप भव्य भोजन ठेवलं होतं. त्यामध्ये सगळे पदार्थ उपलब्ध होते. तो सगळ्यांना सांगत होता की माझ्या आईच्या आवडीचे सगळे पदार्थ जेवण बनवलं आहे. गावातली माणसे त्याच्यासमोर काही बोलत नव्हती, परंतु त्याच्या पाठीमागे त्याला खूप नावं ठेवत होती. आई जेव्हा जिवंत होती तेव्हा तर तिला पाहण्यासाठी आला नाही आणि आज त्याला आईच्या पसंतीची आठवण येत आहे. भव्य भोजनाचा कार्यक्रम ठेवल्यामुळे तो मानाने फिरत होता. पण दुसऱ्या दिवशी गावचे सरपंच वकिलांसोबत तिथे आले. त्यांना पाहून प्रदीपचं डोकं फार फिरलं, कारण वकील म्हणाले की स्वर्गवासी यशोदाताईंची वसीयत घेऊन आलो आहे. प्रदीप म्हणाला, वसीयतची म्हणजे मृत्यूपत्राची काय गरज आहे? कारण मी आईचा एकुलता एक मुलगा आहे, त्यामुळे हे सगळं माझ्याच वाट्याला येणार आहे. वकील साहेब हसले आणि म्हणाले की तुम्हाला एवढी घाई का झाली आहे? आजच्या पिढीमध्ये हेच पाहायला मिळत आहे की त्यांना कोणत्याच गोष्टीचा संयमच राहत नाही. वकील साहेब म्हणाले की पहिली वसीयत तर ऐकून घ्या. प्रदीप टेन्शनमध्ये आश्चर्यचकित उभा होता.
वकील साहेब म्हणाले की तुमच्या आईने गावातल्या पुढारी माणसांसमोर ही वसीयत बनवली गेली आहे. सरपंचांनी पण डोक्याने हा म्हणून सांगितलं. प्रदीप खूप कान लावून ऐकू लागला. वकील साहेब वसीयत वाचू लागले तेव्हा प्रदीपच्या चेहऱ्यावरील रंगच उडाला. कारण यशोदाताईच्या म्हणण्यानुसार घराची आणि जमिनीची मालकीण फक्त मीराच होती. त्याच्यावर फक्त अधिकार मीराचाच होता. यशोदाताईने त्यांच्या मुलासाठी एक छोटीशी व्हिडिओ क्लिप पण सोडली होती आणि वकील साहेबांसोबत एक पेनड्राईव्ह पण होता. वकील साहेबांनी तो पेनड्राईव्ह सर्व पुढाऱ्यांसमोर लावला. प्रदीप बाळा, मला माहीत आहे मी जेव्हा ह्या जगात नसेल तेव्हा तू गावाकडील जमीन आणि घर विकण्यासाठी नक्कीच येत असतो. पण तू विसरत आहेस की तू मला एकटीला गावाकडे मरण्यास सोडून गेला होता. मरण्यासाठी तुला याच दिवसाची वाट पाहत होती की केव्हा मी हे जग सोडून जाईल आणि त्यानंतर तुझा रस्ता रिकामाच झाला. तू साऱ्या संपत्तीवरती डल्ला मारण्यासाठी गावाकडे येतच असतो. पण मी हे सगळं होऊ देणार नाही. जर मी जिवंत होती तेव्हा तुला माझ्याशी काही देणं घेणं नव्हतं, तर मग माझा मृत्यू झाल्यावर तुझा माझ्या प्रॉपर्टीशी काही संबंध नाही. मी हे सगळं माझ्या खुशीने मीराच्या नावावर करणार आहे, कारण तिने सुखदुःखात माझी खूप साथ दिली आहे. तिनेच मला आधार दिला आहे. तिच्यामुळेच मी एवढं दिवस जगू शकली आहे. ती मला तुझ्यापेक्षा महत्त्वाची आहे. तुझ्यासाठी आम्ही खूप केलं होतं रे, पण मला मीरासाठी काहीतरी करायचं होतं. त्यासाठी मी हे घर आणि जमीन तिच्या नावावर केली आहे. मी तुझ्यासाठी माझे दिवस रात्र दिली. तुला वाढवण्यासाठी मी पूर्ण आयुष्य दिलं. तुला आज खूप मोठ्या पदावर आणून ठेवलं आहे. जर तू माझी मनापासून काळजी घेतली असती तर नक्कीच ही सगळी प्रॉपर्टी तुझीच झाली असती. मी पाहिलं होतं तुझ्या मनात माझी थोडी पण जागा नाही. त्यामुळे तर मी आनंदाने हे सगळं मीराला देत आहे, कारण तिच्या मनात माझं आईचं स्थान आहे. यापुढे मी जास्त काही बोलू शकत नाही, तरी पण आई आहे म्हणून तुला आशीर्वाद देते की तू नेहमी आनंदात राहा. तुला पण म्हातारपण येणार आहे. माझ्यासारखं दिवस तुझ्या वाट्याला येऊ नये ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. आईचं बोलणं ऐकून प्रदीपच्या डोळ्यांतून अश्रू येऊ लागले. त्याच्या मनावर खूप ओझं आलं होतं. तो खूप जड पावलांनी मान खाली घालून तो तेथून निघून गेला. पूर्ण गाव यशोदाताईच्या निर्णयाची प्रशंसा करत होतं. मीरा तर हे ऐकून दबंगच झाली होती. ती मोठ्या मोठ्याने रडत होती की तिच्या यशोदा आईने आशीर्वाद म्हणून तिला भरपूर काही दिलं होतं. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली आणि यशोदाताईंनी आपल्या मुलाला, स्वार्थी मुलाला प्रॉपर्टीमधील काहीच दिलं नाही आणि मीराला जी अनोळखी होती तिला सर्व काही दिलं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर का मित्रांनो ही कथा तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.